पुन्हा तशीच उदास संध्याकाळ तोच तो दुःखाचा डोंगर तेच मिराण एकटेपण आणि या सगळ्यांची समजूत काढायला अस्वस्थ करणारी तुझी आठवण वही फिरवन दिल को समझाने तेरी याद चली आई है फिर वही शाम वही वही आई है दिल को समझाने तेरी याद चली आई है फिर वही आता तुझा परत मी तुझ्या सहवासाचा भास अनुभवणार ते क्षण परत येतील या आशेवर राहणार आणि माझ्या मनाला एक तात्पुरती शांती मिळेल ही एखाद्या व्यावहारिक देवाणी घेवाणीसारखी फिरत ते बैलू में बिका जाएगा फिर गया वक्त घड़ी भर को पलट आएगा दिल बहल जाएगा तो ये सौ है फिर वही शो आता परत कधी तुझी भेट होईल अर्धवट राहून गेलेल्या त्या गोष्टी कधी पूर्णत्वाला जातील काहीच सांगता येत नाही कारण आपल्या दोघांचा जीवनमार्ग आता वेगवेगळाच होऊन गेला आहे जाने अब तुझसे मुलाकात कभी हो केना हो जाने अब तुझसे मुलाकात कभी हो केना हो जो मधु दीदही वो पाके कभी हो केना हो। तेरी मंजिल तेरी मंजिल से बिछड़ आई है फिर वो ही शान वही वही आई है दिल को सं तेरी याद चली